इतनी प्यारी हो साम।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला असेल, हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती तुम्ही कुठं ना कुठं बघितलाच असेल, कारण की हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे आणि प्रत्येकजण असा व्हिडिओ बनवून जे इंस्टाग्राम रीलवरती अपलोड करून खूप सारे लाईक, कमेंट आणि फॉलोअर्स वाढवत आहे. आणि असाच व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा असेल किंवा माहीत नसेल कसा बनवायचा, तर हा व्हिडिओमध्ये आपण असाच व्हिडिओ बनायला शिकणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. प्रत्येक स्टेप जी आहे जी खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही प्रत्येक स्टेप एकदम बारकीने बघा, तेव्हाच तुम्हाला हा व्हिडिओ बनायला जमेल. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहे, तुमच्याकडे नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरून पण डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल पण जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल यूज असतं ते सर्व काही मी त्या व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे का तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे, लगेच तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण तुम्हाला पर्सनली पण काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, इन्स्टा ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती मात्र पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेंडिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो. तर नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला काय पैसे वगैरे लागत नाही, ते अगदी फ्रीमध्ये असतं, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला जरा वेळ नाही घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरू करूया. ओके, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. इथं प्लसचा आयकॉन जसं असेल यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि फुल स्क्रीन साईज 9.16ची साईज सिलेक्ट करून घ्यायची. साईज सिलेक्ट करायच्या नंतर इथं तुम्हाला सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं, एडिटिंगवरती यायचं आहे आणि वरली जी फोटो क्लिप्स आहे ही तुम्हाला 0 डायरेक्ट 0 करून टाकायची. ठीक आहे. आणि इथं तुम्हाला खाली फुल स्क्रीन ऑप्शन दिसत असेल, हा तुम्हाला सिलेक्ट करा, ओके करायचं आहे आणि तो कोपऱ्यामध्ये ओके करून ओके करून टाकायचं आहे. ठीक आहे. ओके केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल, जर तुम्हाला वरती मीडियाचा ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथनं जे फोटो व्हिडिओमध्ये यूज करायचं असेल तर ते फोटो तुम्हाला यूज करून घ्यायचे. तर मी सिम्पली आता काही फोटो ॲड करून घेतो माझे. तुम्हाला तुमचे फोटो ॲड करायचे किंवा तुमच्या फ्रेंडचे जे तुम्हाला ज्याचा व्हिडिओ बनायचा असेल त्याचे फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे. तर 20 ते 25 फोटो ॲड करायचे, तर आपण 20 फोटो ॲड करून घेऊया. बघू शकता मी फोटो ॲड केलेले आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर आपल्याला एकदा बघायचं आहे पूर्ण फोटो परफेक्टपणे ॲड झालेले आहे का, ॲडजस्टमेंट जे परफेक्टपणे झालेलं आहे का, एकदा चेक करून बघायचं आहे. तर बघू शकता हा वाला जो फोटो आहे हा थोडासा साईडला गेलेला आहे, तर आपल्याला असं झूम करायचं आहे, यावरती क्लिक करायचं आहे, तर कैची साईडच्या ऑप्शनवर जायचं आहे आणि याला इकडं सरकून घ्यायचं आहे. बघू शकता असं मध्यमभागी, आणि इथं तुम्हाला डबल मायनस ऑप्शन दिसत असेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर आता आपल्याला करायचं काय, यावरती एक ॲडिओ ॲड करून घ्यायचा. जो ॲडिओ आहे तो आपल्याला सगळ्यात पहिले ॲड करायचा आहे. लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि आपला जो ॲडिओ आहे व्हिडिओमध्ये आहे तो मी व्हिडिओ अट्रॅक्ट करून घेतो ॲडिओ. आणि तुम्हाला MP3मध्ये ॲडिओ मिळून जाईल टेलिग्रामवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्हाला काही तेवढं टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, टेलिग्रामवरती तुम्हाला डायरेक्ट MP3 मिळून जाईल. ठीक आहे, तर त्यानंतर बघू शकता जो पहिला फोटो आहे आपल्याला हा फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि याला असं इथं बघू शकता इथपर्यंत घेऊन टाकायचं आहे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे इथं बीटनुसार आपल्याला जे पूर्ण मॅच करायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे एकदा मी परफेक्टपणे मॅच करून घेतो. तर बघू शकता मी परफेक्टपणे इथे मॅच केलेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय, थोडंसं पुढे यायचं आहे. इथं बघू शकता आपल्याला सातव्या फोटोवरती जायचं आहे. 1 2 3 4 5 6 आणि सातवा फोटो जो आहे आपल्याला तो घ्यायचा आहे. इथं बघू शकता हा वाला, हा फोटो घेतल्याच्या नंतर आपल्याला हा 3.7 पर्यंत घ्यायचा आहे. ठीक आहे, बघू शकता 3 सेकंद 7 पॉईंट अशा प्रकारे घ्यायचा आहे. बघू शकता हा फोटोची ड्युरेशन ती आपल्याला वाढवायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. आणि इथं बघू शकता 3.7 पर्यंत घ्यायचं. इथं बघू शकता अशा प्रकारे 8 पर्यंत घेऊन टाकूया. इथं बघू शकता इथं एक बीट आहे, त्या बीटपर्यंत आपल्याला घ्यायची. ठीक आहे, बघू शकता बीटनुसार घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता अशा प्रकारे. तर इथं बघू शकता आपल्याला पुढले जे बीट आहे त्या बीटनुसार इथं फोटो ॲड करायचा आहे. तर इथं बघू शकता हा पुढला जो फोटो इथं आपल्याला सरकवायचा आहे पुढं, याची जी लेंथ ड्युरेशन वाढायची आहे. बघू शकता इथं या बीटपर्यंत घ्यायचं आहे. ठीक आहे, पुढली जी ड्युरेशन आहे परत आपल्याला वाढवायची आणि या बीटनुसार घ्यायची. इथं बघू शकता. त्यानंतर पुढली आणखीन एक फोटोची क्लिप जी आपल्याला वाढवायची आहे, बघू शकता अशा प्रकारे. ठीक आहे, बघू शकता थोडीशी आपण झूम करून घेऊ, थोडासा पुढं सरकून घेऊया अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता इथं या ज्या बीट आहे इथं परफेक्टपणे मॅच झालेले आहे. तर आपल्याला जो पुढला फोटो आहे हा फोटो घ्यायचा आहे. बघू शकता याची जी ड्युरेशन वाढवून घ्यायची. ठीक आहे, पुढं पुढं सरकवायची अशा प्रकारे. बघू शकता जिथं बीट आहे तिथपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, इथं बघू शकता इथं बीट येते तर इथपर्यंत आपल्याला घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता. तर बघू शकता ह्या फोटोची जी ड्युरेशन आहे आपल्याला इथं बघू शकता या बीटपर्यंत घ्यायची आहे. बघू शकता इथल्या ह्या बीटपर्यंत एकदा आपण झूम करून घेऊया. झूम करून घेतल्याच्या नंतर इथं बघू शकता या बीटपर्यंत घेऊन टाकायची. ठीक आहे, या बीटनुसार घेतल्याच्या नंतर इथं फोटो परत मॅच होऊन जातील. फोटो मॅच झाल्याच्या नंतर इथं बघू शकता ही बीट निघल्याच्या नंतर हा जो फोटो आहे याची जी फोटो ड्युरेशन आहे ही आपल्याला डायरेक्ट इथं 3 नंबर याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि याची इथपर्यंत ड्युरेशन घेऊन टाकायची. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे याची जी फोटो ही नाही, याच्या आदला पहिला जो फोटो आहे तो घ्यायचा आहे. ठीक आहे, सॉरी. आणि याची जी ड्युरेशन आहे अशा प्रकारे करून टाकायची. ठीक आहे, त्यानंतर याची जी लेंथ आहे ती आता आपल्याला परत आणखी पुढे घ्यायची. बघू शकता अशा प्रकारे इथं बघू शकता पुढल्या बीटनुसार याला डायरेक्ट पुढे घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता आणि ह्या बीटपर्यंत आपल्याला घेऊन टाकायचं. ठीक आहे, बघू शकता इथे ही बीट दिसते इथपर्यंत. इथं घेतल्याच्या नंतर याची पुढली जी ड्युरेशन आहे ही इथं आपल्याला इथं ॲड करायची, ठीक आहे. हे ॲड केल्याच्या नंतर हा जो पुढला फोटो आहे परत आपल्याला इथपर्यंत घेऊन टाकायचा आहे. आणि मी थोडेसे दोन हे फोटो माझे जास्त झालेले आहेत, मी हे फोटो डिलीट करतो, ठीक आहे. दोन फोटो अशा प्रकारे पूर्ण बीटनुसार मॅच होऊन गेलेलं आहे. आता पुढं करायचं काय, आता आपल्याला बघू शकता इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथनं एक व्हिडिओ मिळून जाईल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे, ठीक आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर कैची साईज ऑप्शन दोन फुल टू स्क्रीन करायचं, बॅक यायचं आहे. ब्लेंडिंग दिसत असेल तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे, बॅक यायचं. याच्यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. ऑफ करायच्या नंतर बघू शकता हे इथं ॲड होऊन जाईल. त्यानंतर आपल्याला परत लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आणखीन एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करून टाकायचा आहे, ठीक आहे. तर बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर याला असं आपल्याला झूम करून घ्यायचं आहे, याची बॉर्डर नाही दिसली पाहिजे, ठीक आहे. अशा प्रकारे झूम करायचं आहे. झूम करायच्या नंतर इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगवरती यायचं आहे आणि याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे, ठीक आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे, इथं ओके करायचं आहे आणि याचा जो ऑडिओ ऑफ करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर आपल्या इथं सेकंड नंबरच्या फोटोवरती जो फोटो जे आपले जास्त लांबणीचे आहे, जास्त लांब आहे, त्या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकता या फोटोची ड्युरेशन फोटो स्क्रिप्ट जास्त लांब आहे, तर या फोटोवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक ग्राफिक्सवरती गेल्याच्या नंतर तुम्हाला इथला एक ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यावं लागेल. बघू शकता हे वालं, यावरती क्लिक करायचं आणि यामधला एक नंबरचा आपल्याला ॲड करून घ्यायचा, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे. आणि 2 नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं, इथं बघू शकता. आणि इथं परत आपल्याला फोटो क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे आणि त्याच ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि इथं आपल्याला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. आणि हा इफेक्ट तुमच्याकडे नसेल किंवा डाउनलोड नसेल तर तुम्हाला हा डाउनलोड करण्यासाठी करावं का लागेल, इथं बघू शकता गेट मोरचं ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, डाटा ऑन करून डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे 3 नंबरच्या, इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आणि आणखीन एक आपल्याला एक बघू शकता हे वाला ट्रान्झॅक्शन ॲड करून घ्यावं लागेल डाउनलोड. तर याला पण इथं खाली गेट मोरच्या ऑप्शनवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायचं आहे डाटा ऑन करून. आणि यामधली जी पण तुम्हाला एक ट्रान्झॅक्शन ॲड करायचं असेल ते तुम्ही करू शकता. तर मी 4 नंबरचे ॲड करतो आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सगळे ॲड करून घ्यायचे आहे, ठीक आहे. तर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. मी तुम्हाला थोडासा डेमो प्ले करून दाखवतो की कसा बनलेला आहे. तर बघू शकता एकदम कडकपणे आपला रील्स व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. इथे तुम्हाला शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि व्हिडिओला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी अशीच इंस्टाग्राम रीलचे ट्रेंडिंग व्हिडिओ आणि एडिटिंग घेऊन येत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.